नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 मे सकाळचे साधारणतः 9:30 वाजत आलेत. पाहूया येथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर अंदाजात वर्तवल्याप्रमाणे आता विदर्भामधील भागांमध्ये खास करून नागपूर, वर्धा आणि गोंदियाच्या भागांमध्ये तीव्र गडगडाट आणि गारपिटीचा ढग पाहायला मिळतोय. आणि या ढगाची वाटचाल दक्षिण पूर्वेकडे असल्यामुळे आपल्याला आष्टी, करंजा, त्यानंतर नागपूर शहर, मौदा, कामपट्टी, कुही, उमरेड, भिवापूर, हिंगणा या भागांमध्ये किंवा नागपूर ग्रामीण या ठिकाणी गडगडाटी पाऊस, गारपीट शक्यता पाहायला मिळेल. सावनी, नरखेड, काटोल या ठिकाणी गडगडाट गारपीट आहे. रामटेकमध्ये गारपीट असा गारपीट येणारे ढग आहेत. त्यानंतर काही वेळानंतर तुमसर, मोहाडीमध्ये पावसाची शक्यता राहील. नंतर गोंदिया, सडक अर्जुनी या भागांमध्ये आपल्याला गडगडाट पाऊस आणि गारपिटीची शक्यता पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, पण विशेष पावसाचे हे ढग नाहीत. चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा ढग आहेत, पण हे पावसाचे नाहीत. त्यानंतर लातूरच्या आसपास, नांदेडच्या आसपास आणि बीडच्या आसपासही ढगांची दाटी थोडीशी वाढली. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीलाही आंशिक रूपात ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाची शक्यता कोकणातही नाही आहे. आणि जर आपण इथे 24 तासातील पावसाचा अंदाज वर्तवला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी किंवा वर्ध्याचा भाग असेल, गडगडाट पाऊस आणि गारपिटीची शक्यता जरा जास्त आहे. त्यानंतर त्या लागून असलेल्या यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. तसेच नाशिक, धुळ्याच्या काही भागांमध्ये गडगडाट पाऊस पाहायला मिळेल. सांगलीच्या पूर्वेकडील भागांमध्ये, सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाट पाऊस पाहायला मिळेल. नांदेड, लातूरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस पाहायला मिळेल. तसेच जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली विखुरलेला पाऊस, बीड, धाराशिवमध्ये विखुरलेला गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तालुकानिहाय जर आपण पाहिलं, जसं आपण विदर्भातील तालुके सांगितलेच आहे की त्या ठिकाणी गडगडाट गारपीट शक्यता जास्त आहे. तसेच साक्री, धुळे, सटाणा, कळवण, देवळा, सुरगणा, देऊळ जो काय भाग, दिंडोरी, निफाड, नाशिक या ठिकाणी गडगडाटी पाऊस शक्यता जास्त राहील. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटसुद्धा होऊ शकते. तसेच या ठिकाणी नवापूर, शहादा या ठिकाणी सुद्धा गडगडाट पाऊस गारपीट शक्यता राहील. तसेच जत, तासगाव, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. जामखेड, वाशी, कळंब हा, त्यानंतर भूम, बार्शी, करमाळाच्या आसपास विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस स्थानिक ढग तयार झाला तर पाहायला मिळेल. सार्वत्रिक नाही, थोड्याशा भागांसाठी हा पाऊस असेल. तसेच बीडमध्ये गेवराई, शेवगावच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं तर सिल्लोड, सोयगाव, कन्नड, त्यानंतर जाफराबाद, भोकरदन हे जालना जिल्ह्यातील तालुके असतील, या ठिकाणी सुद्धा आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळू शकतो. तर इकडे मेहकर, देऊळगाव राजा, चिखलीच्या आसपासही स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका गडगडाट आपल्याला पाहायला मिळू शकतो. या तालुक्यांव्यतिरिक्तही जे आपण जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहील.
आणि विदर्भातील तर आपण सांगितलेच की हा जो काही पट्टा आहे विदर्भातील या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस तसेच गारपीट पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये पावसाची शक्यता बनते. त्याचे अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये आपण देऊच. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.